मम्मा, तुला एक सांगायचंय, ते सोमा काकानं गिफ्ट ना.
अगं शिवानी, त्या गिफ्टवरून आठवलं, सोमा काकानं राजस्थानवरून पप्पाला गिफ्ट आणि मला काय तर मग साडी आणले. मला तर लय बघू वाटायला लागले ग, पण सोमा काका दाखवायचं नाही तर बघ.
अगं मम्मा, कुठलं गिफ्ट काय? त्या सोमा काकानं शर्टच्या मागणं विटा, तुझी साडी, कागद, खोकडं, ती पिशवी पण होती तिथेच पडलेली, ती घेतली या. मम्मा, पप्पासाठी गिफ्ट आणलंय वाय?
हा, आणले की हो, पिशवीत भरून आणले.
मी तिकडं बघितलंय, विटा, कागद, खोकडं उचललेलं. बया, ती सोमा काका काय करायला लागले तर ग तिथं? तो ईट घेतले, खोकडं घेतलंय, कागद घेतलाय, काय करते ते ग? आणि सकाळी आमच्या मम्मानं वाळू घातलेली साडी घेताय वय?
साडी बहिणीची दिसते, पण नटवतो त्यांना कसं तर करून. ही झालं, पण आता ही न्यायचं कशात? तर पिशवीचा जुगाड करावा लागला आता. ही एक झालं.
तो माझ्या मम्माची साडी पण घेतली वाळू घातलेली. आणि आमच्या शर्टच्या मागणंच पिशवी घेतली. थांब, सांगतेच मग आमच्या मम्माला आता.
<laughs> अरे तू बघितलं हे? अगं मी काय करतो, तुला एक 100 रुपये देतो. कसलं ऊन पडले बघ, तू आपलं कुल्फी खा, आईस्क्रीम खा, काहीतरी मिरिंडा फिरिंडा पिऊन ये. हे तर 100 तुला, पण मग मला सांगायचं नाही हा.
हा, बरं झालं बघा, मला पैसे दिले खायला. आता मी कुणाला सांगत नाही हा.
बरं शिवानी, मला सांग, वास्तुशांतीला लय काय काय केलं म्हणून खायला?
अहो सोमा काका, जिलबी केलती, लाडू केलता, गुलाबजामुन केलतो, चपाती केलती, भात पण केलता, रसमलाई केली होती, पापड्या केल्या होत्या, कोशिंबीर केली होती. आम्ही पाट भरून खाल्लं बघा. तुम्ही लय उशीर केला बघा यायला.
त्याच्या मायला वर्षाव लयच उशीर झाला ग यायला मला.
तसं हाय बर का, थोडं जा, मम्मा देईल तुम्हाला. आता सोमा काकानं पैसे दिले, तो आता जाते आणि कुल्फी खाती.
तरी म्हणलं ही लंबोक्या तोंडाचं पिशवी का सोडत नव्हतं, पिशवी का सोडत नव्हतं, तर आपल्या घरातलं खाऊन घ्यायचं होतं आणि परत तसलं ती टाण वाळवून द्यायच्या होत्या काय की आम्हाला.
मला माहिती होतं बघ, पण मला सोमा काकानं पैसे दिलं होतं बघ आईस्क्रीम खायला.
अगं शिवानी, अशी कशी गेली तो पप्पावर पैसे घेऊन? दोघांनी पण मला गंडवलं का नाही? जा तिथं बस, जा घरात जाऊन जा की. आता माझं तोंड बघत बसते का इथं?
आता त्या सोमा भाऊजीला पण बघते, हे तळून झोपले तर वय. थांब आता चांगलंच, आता त्याच पिशवीतली हिट काढते आणि घालते सोमा भाऊजीच्या डोसक्यात.
आता ते मग सोमा काकाला मम्मा लय मारते काय की. जाऊ दे, मला काय करायचं, मी खाल्लंय आपलं पोट भरून आईस्क्रीम. बघते आता ह्यांची मज्जा.
सोमा भाऊजी, सोमा भाऊजी उठा. ओ सोमा भाऊ.
गरम झालं होय जेवण? अहो काय आता पोटातलं मगाशीचं जिरलं नाही. एक अर्ध्या तासानं आणा की, तोवर अजून मी लवणतो.
<laughs> ते जेवणाचं बघू परत. ती शिवानी बाहेर आली, ती काय तर म्हणते बर का, इटा दगड खोकड काय तर म्हणते बर का. <laughs>
हा, काय म्हणताय? हा, हिला भांड फुटलेलं दिसते. आता मात्र जायची पंचायत झाली सोमा आपली. तर सांगावं लागते खरं.
आणि इकडे पिशवी, त्याच्यात मन कुठं साडी हाय, कुठं ह्यांचं गिफ्ट हाय बघू. हार पण कोणाजून जायला पिशवीत होणार ना. आणा इकडं.
वहिनी, हो वहिनी, मगाशीच्या रसमलाईनं पोट लय फुगले, जरा असं फेरफटका मारून येतो की तिकडनं मी.
फेरफटका होय? फेरफटका मारायची काय गरज नाही, सगळं जिरतंय. थांबा जरा.
सोमा गेलास तू कामात ना, आता नाक पीक फुटतंय, आता बकमनी बरं आहे ते. मार खायची तयारी ठेव आता फक्त.
पहिला हार काढते. हार कोमेजला असेल का नाही सोमा भाऊजी? कुठं आहे ह्याच्यात हार? हार दिस ना.
हा पडला असेल हो, हार पडला असेल. होता पिशवी, पिशवी गळकी पैकी असेल मग.
बरं ते राजस्थानची साडी बघते कसली. हो, ही तर माझीच साडी आहे की.
अहो वहिनी, जरा नीट काढा, इस्त्री मॉडेल राजस्थानची साडी आहे ती.
राजस्थानची काय नाही, मी सकाळी तर प्लेटावर वाळू घातली होती साडी. माझीच साडी या पिशवीत कोंबून आणली होय. आता माझी साडी बघितली कसली आहे ती. आता नवऱ्याला कसलं गिफ्ट आणलंय ती बघते जरा. अगं बया, लयच जड आहे काय की, लयच लांब आणलंय दिसतंय. अगं. हो, गुंडळून आणि बिंडळून आणलंय काय काय.
आयला, कसली भारी जादू झाली बघा. मी गिफ्ट आणलं होतं एवढं मोठं तिकडून आणि हे इटाच तुकडंच निघालं. कसली भारी जादू शिकून आलो बघा मी तिकडून.
<laughs> आता तुमची जादू झाली, माझ्या जादूनं तर का नाही असा ही बुक्का असं नाकावर दिला का नाही, नाकाचा कलर लाल पिवळा निळा सप्तरंगीत बनून जाते बघा.
<laughs> आता नाक तर लाल होणारच आहे. आता रबडी खाल्ली म्हटल्यावर बुक्की खावंच लागणार आहे, त्यात काय.
नाक लाल केलं वहिनीने. आणतो का परत असं गिफ्ट?
पिशवी, अहो पिशवी तर निदान नीट आणायची होती. कुत्र मुजून गेलेले पिशवी घेऊन आले तर.
नाही हो मी खरंच गिफ्ट आणलं होतं. कसं काय झालं काय काय कळलंच नाही मला.
अजून बी खोटंच बोलते का? कुठं गेलं का हे इथं? आता असं धुवून काढलंय ना, परत कोणाच्या वास्तुशांतीला सुद्धा जायचा विचार करायचा नाही तर, आणि कुणाला गिफ्ट सुद्धा द्यायचं नाही तर.
लय मारलं ग. लगा एवढं मारते तर एका एका रबडीसाठी पार नाक माझं लाल केलं. कुठनं बुद्धी सुचली ह्यांना गिफ्ट आणलं काय माहिती आता.
हो ना, निघाला काय?
होय.
जेवण वगैरे केलं का नाही? करून जायचं का नाही?
हा, जेवण खचून झालंय बघा. तुमचे लेक लय मोठी सुगरण आहे.
आणि मग माझी लेक आहेच तशी हुशार. बरं, ती नाकाला काय लावलंय लाल लाल?
काय नाही, ते मी आयर लय मोठा आणला होता ना, मग ते वहिनीने रिटर्न गिफ्ट साठी मला आयर आयर दिला म्हणून नामाटी ओढली तशी लांबनं.
हा, माझी पोरगी आहेच तशी सुगरण, नादच करायचा नाही तिचा.
वा, अशी सुगरण बायको सगळ्याला मिळू द्या. पाया पडतो अजून एकदा तुमच्या.
अरे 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 अरे, काय करता असं?
असली गुणाची लेक असल्या आमच्या त्या दोस्ताच्या मर्दाच्या गळ्यात घातली तुम्ही. येऊ का?
माझी लेक आहेच भारी तशी.
येतो का गिफ्ट घेऊन परत?
सोमा काका, चालला काय घरी? सोमा काका, सॉरी सॉरी हा.
का ग बाय, आता तू कशाला सॉरी म्हणते?
अहो सोमा काका, मी मम्माला सांगितलं होतं आमचं विटा तुकडं घेतलं होतं म्हणून. मम्मानं तुम्हाला मारलं तर नाही ना?
चहा मायला तू खोडी केली काय? गेटच्या आत जायला नको बाबा, ती बाई अजून मला बडवून काढल. आता तर वाचलोय थोडक्यात.